संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेसाठी लाखो वारकरी भाविक हे त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झाले. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी त्र्यंबकेश्वर नगर परिषद, मंदिर प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महसूल विभाग यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांनी दिली आहे.
निवृत्तीनाथ संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा संदर्भाने येणारे सगळे भाविक आणि त्यांच्या दिंड्या या सगळ्यांची सुरक्षा दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारच्या नागरिकांची गैरसोय म्हणून माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेश आणि मार्गदर्शनानुसार या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. या बंदोबस्तमध्ये 2 DYSP हे स्वतंत्ररित्या राहतील, एक DYSP दिवसा, एक DYSP रात्री, आणि त्यासोबतच 17-18 अधिकारी असतील, 120 जवळपास कर्मचारी अंमलदार असतील आणि RCPचा आमचा जो फोर्स होतो ते देखील तैनात राहील. निवृत्तीनाथ महाराज मंदिराचे यात्रेकरूंचं ज्या ज्या ठिकाणी दिंड्यांचं स्थान आहे त्या ठिकाणी देखील आमच्या पोलिसांनी स्वतंत्र नेमलेले आहेत, जेणेकरून जे भाविक आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये. त्यासोबत त्या ठिकाणच्या जागा ज्या असतील त्या देखील व्यवस्थित सपाटी करण्यासंदर्भात नगरपालिकेसोबत आम्ही संपर्क करून ते केलेलं आहे. रात्रीच्या वेळेस लाईट किंवा या गोष्टीमध्ये कुठल्या प्रकारचं बाधा येऊ नये किंवा काही त्रास होऊ नये म्हणून स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी यापूर्वीच यात्रेसंदर्भातली पूर्वतयारीची आढावा बैठक घेतलेली होती. त्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब देखील स्वतः हजर होते. CO साहेब असतील, नगरपालिका प्रशासन, वैद्यकीय अधिकारी असेल, MSCB असेल आणि या सर्व लोकांचे महसूलचे तहसीलदार साहेब त्या ठिकाणी घटना याचे उपाध्यक्ष आहेत. तर हे देखील आम्ही सर्व त्या ठिकाणी सतर्क आहोत. कुठल्याही प्रकारे भाविकांची गैरसोय होणार नाही ही जबाबदारी प्रशासन घेत आहे.
सर, बरेचसे भाविक ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पण करतात आणि त्या प्रदक्षिणा मार्गावर घोटी पोलीस स्टेशन असेल, वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन आणि त्र्यंबक पोलीस स्टेशन अशा तीन पोलीस स्टेशनच्या हद्द असते आणि त्या संदर्भात कसं नियोजन केलं जातं?
जी प्रदक्षिणा मार्गे त्या ठिकाणी घोटी वाडीवऱ्याचे प्रमाण पहिने भागाकडे येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी स्वतः वाडीवरे PI आपला बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे आणि आम्ही देखील त्या मार्गाने पूर्णपणे पाहणी केलेली आहे. सर्व बाजूने येणारे नागरिक असतील, जव्हार भागाकडनं असतील, इकडनं शहरातनं असतील, यांचे वाहतूक नियमासंदर्भात सध्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे त्या माध्यमातून आम्ही नागरिकांना भाविकांना देखील एक विनंती करणार आहे की आपला अत्यावश्यक असेल तर आपण त्र्यंबककडे यावं, अनावश्यकरित्या येऊ नका. कारण वर्तमान स्थितीमध्ये भाविकांची एवढी प्रचंड गर्दी झालेली आहे. रस्ते अंडर वर्किंग असल्यामुळे रस्त्याची एक बाजू पूर्णपणे कामकाज चालू आहे, एका बाजूनेच फक्त वाहतूक सुरळीत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर नागरिकांना हे देखील आम्ही एक विनंती करतो आहे की ज्यांनी अत्यावश्यक आहे त्या लोकांनीच फक्त या कालखंडामध्ये भाविकांनी यावं. इतर टुरिस्ट किंवा इतर लोकांनी या कालावधीमध्ये येण्याचं टाळलं तर निश्चितच पोलिसांवर जो होणारा भार आहे किंवा जनतेमध्ये जी काही गर्दी होईल ती कमी होईल. या भूमिकेतून आम्ही जनतेला आवाहन देखील करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
नागरिकांना आम्ही एक अत्यंत आव्हानात्मक विनंती करतो आहे की अशा प्रचंड प्रमाणात होणाऱ्या गर्दीमध्ये इतर जे काही लोक असतात ते आपला दुरुपयोग करण्याचा, चोरी करणारे असतील किंवा काही घटनेमध्ये अफवा पसरवणारे लोक असतात, त्यांच्यावर आपण प्रत्येकाने सतर्क घेऊन पोलीस यंत्रणेशी संपर्क करावा. त्या अफवा किंवा कोणत्या घटनेवर विश्वास न ठेवता आपल्या वस्तू, आपले सामान जे असेल यात्रेमध्ये प्रत्येकाने सांभाळावं अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. जे लहान मुलं असतील त्यांचं मिसिंग वगैरे झाल्यानंतर पोलीस कंट्रोल रेंजशी तात्काळ संपर्क करावा. शक्यता गर्दीमध्ये अत्यंत लहान मुलं, अतिवयोवृद्ध लोकांनी येण्याचा टाळावा असं देखील आम्ही विनंती करणार आहोत. कारण की गर्दी आणि शहरामध्ये असलेली जी परिस्थिती आहे त्याची जागा अत्यंत रुंद आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांचा हा ओढ आहे. तर अशा स्थितीमध्ये नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करावं. पोलीस आपल्या सेवेशी सदैव सतर्क आणि तत्पर आहेत असं मी आश्वासित करतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
एकादशी निमित्ताने संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेसाठी लाखो वारकरी भाविक हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झाले. टाळ मृदुंगाचा गजर करत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या नामाचा गजर करत हे वारकरी दाखल झाले. या वारकऱ्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन, पोलीस प्रशासन तसेच नगर परिषद प्रशासनाकडून तयारी करण्यात आल्याची माहिती DYSP Vasudev Desale यांनी दिली. Star 24 Fast न्यूजसाठी रवींद्र माळेकर, त्र्यंबकेश्वर.